कोथिंबीर लागवड संपूर्ण माहिती. नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आजचा हा जो टॉपिक आहे हे शेतकरी बांधवाच्या आग्रहास्तव मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून कोथिंबीर लागवडी संदर्भात सविस्तर माहिती देणार आहे. तर कृषी मित्रांनो, कोथिंबीर लागवड संदर्भामध्ये आपल्याला जर बोलायचं झालं तर याच्यामध्ये आपण सर्वप्रथम पूर्व मशागत, त्याच्यानंतर हवामान, त्याच्यानंतर जे जाती आहे कोथिंबीर बियाण्याचे जे वाण आहेत त्या संदर्भात बोलणार आहोत. त्याच्यानंतर लागवडीचे अंतर, एकरी बियाणे व लागवडीचे अंतर, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन, तण नियंत्रण, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन, रोग व कीड आणि त्याच्यासाठी काय नियोजन करायचे, उपाययोजना काय आहे, आणि सगळ्यात शेवटी अर्थशास्त्र म्हणजे काढणी पश्चात जो आपला नफा आहे ह्या संदर्भामध्ये मी सविस्तर बोलणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला याचा फायदा होईल व आपल्या इतर शेतकरी ज्यांना ह्या माहितीची गरज आहे त्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, ज्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपणास येईल व सर्वात आधी तुम्ही माझा व्हिडिओ पाहसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर आजचा आपण जे महत्त्वाचं आणि मालामाल करणारं असं जो विषय आहे हे कोथिंबीर संदर्भात आपण सविस्तर पाहूया. कृषी मित्रांनो, कोथिंबीर हे असं पीक आहे हे जो की 12ही महिने चालणारं पीक आहे, पण याच्यामध्ये काही परिस्थितिक जे घटक आहे, जो नैसर्गिक परिस्थिती आहे, जसं की अति पाऊस किंवा अति ऊन हे कोथिंबीर पिकाला जास्त जमत नसल्या कारणामुळे सहसा किंवा जास्ती प्रमाणात रब्बी हंगामामध्ये कोथिंबीरची लागवड शेतकरी बंधू करतात. ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे ते उन्हाळी सुद्धा लागवड करतात. कोथिंबीर पिकाचं कालावधी जसं पाहिलं तर हे 25 ते 30 दिवसाचं पीक आहे, पण याचं जर व्यवस्थापन आपण चांगलं केलं तर मार्केट उन्हाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे भेटत असल्यामुळे शक्यतो कृषी मित्र हे जास्तीत जास्त उन्हाळी हंगामामध्ये याचं जास्त लागवड करत असतात. तर कृषी मित्रांनो, जी पूर्व मशागत आहे हे कमी कालावधीचं पीक असल्यामुळे जमीन ही भुसभुशीत, पाण्याची चांगली निचरा होणारी अशी जमीन शक्यतो निवडायला पाहिजे. जर भुसभुशीत किंवा भुसभुशीत नसेल तर जे एकरी शेणखत आहे हे 4 ते 5 ट्रॉल्या शेणखत, त्याच्यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट सारखे खत मिश्रण करून हे आधी वखरणी करून घ्यावी. पूर्व मशागत झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आपण एकरी आता याच्यामध्ये लागवड करण्याचे 3 पद्धती आहेत. याच्यात आपण पेरू सुद्धा देऊ शकतो. 6 ते 9 इंचाचं अंतर ठेवून आपण पेरू सुद्धा शकतो. तसंच सरी वरंबा 3 मीटर या हिशोबानं आपण 3 मीटर अंतराच्या हिशोबानं सरी करून घेणे, जेवढं लांब असेल तेवढं चालते. त्या हिशोबानं सुद्धा आपण सरी पद्धतीनं सुद्धा कोथिंबीर फेकून देऊ शकतो. पेरणी आणि फेकून दोन्ही पद्धतीने चालते. आणि नंबर 3 जे आहे हे 9 इंचाची सरी करून दोन्ही बाजूला झिगझॅग पद्धतीने आपण लागवड सुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण कोथिंबीरची लागवड सुद्धा करतो. आता पेरणीसाठी कमीत कमी 40 ते 50 किलो बियाणे लागतं, तसंच टोकनसाठी हे 15 ते 20 किलो लागते. जर फेकून द्यायचं असेल तर 80 किलोपर्यंत याचं प्रमाण जाते. आपण जे वाण निवडणार आहात हे स्थानिक बाजारपेठेत ज्याची मागणी आहे, जे सुवासिक आणि सेंटेड, जे की जास्त सुवासिक असेल अशा हिशोबानं गावरान टाईपमधली जी कोथिंबीर याची मागणी ही जास्त प्रमाणात असते. तर व्हरायटीचं नाव जर सांगायचं झालं तर स्थानिक मार्केटच्या हिशोबानं आपण तशी निवड करायला पाहिजे. तर आपण पूर्व मशागत तसंच एकरी बियाणे किती लागतात आणि त्याच्यासाठी आपण कसं नियोजन करायचं ह्या संदर्भात आपण सविस्तर माहिती सांगतोय. तर आता याला हवामान हे जे आहे हे थंड हवामानामध्ये येणारं पीक असल्यामुळं शक्यतो रब्बी म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या महिन्यामध्ये जास्त लागवड होते आणि ह्या महिन्यामध्ये उत्पादनसुद्धा जास्त प्रमाणात येते. पावसाळ्यामध्ये जर पाहिलं तर जास्त पाऊस किंवा कमी पाऊस झाल्यामुळं पिवळे पडणे, सड होणे याचं प्रमाण जास्त वाढतो. तसंच उन्हाळ्यामध्ये 36 डिग्री सेल्सिअस त्यावर जर तापमान गेला तर हे करपायला लागते किंवा वाढ पाहिजे तशी होत नाही. जसं लुसलुशीत पानं पाहिजे त्या हिशोबानं होत नसल्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची चांगली व्यवस्था आहे ते चांगल्या पद्धतीनं तिथं 1 एकरच्या ऐवजी अर्धा एकर पण चांगला मॅनेजमेंट जर ठेवलं तर उत्पन्नात आणि जी किंमत आहे हे मार्केटला चांगली भेटत असते. त्याच्यानंतर आपण हे जे कोथिंबीर बियाणं पेरलं किंवा फेकले किंवा टोकन करून लावलं तर त्याच्यानंतर याच्यामध्ये जे तणनाशक आहे हे ऑक्झिगोल्ड म्हणून म्हणजेच गोल्ड वगैरे जे आहे डव कंपनीचा गोल्ड हे 36 तासापर्यंत फवारू शकतो आणि ते फवारल्याच्या नंतर त्याच्यातलं जे तण आहे हे कमी प्रमाणात करता येईल. हे हिरवे भाजीपाल्या वर्गामध्ये येत असल्यामुळं शक्यतो तणनाशक मारणं टाळायला पाहिजे. तणनाशकाचे दुष्परिणाम असे आहेत की तणनाशक, त्याचं नाव शेवटी नाशक आहे, हे यांना वाढची जे वाढ खुंटविते आणि पिवळेपणा यायचं दुष्परिणाम सुद्धा जास्त दिसून येते. पाहिजे तशी क्वालिटी मेंटेन होत नसल्यामुळे शक्यतो याच्यामध्ये तणनाशकाचा वापर टाळलेलं कधी बरं. तर त्याच्यासाठी आपण खुरपणी करता आली तर बिलकुल खुरपणी करायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे पाणी व्यवस्थापन आहे हे पाणी व्यवस्थापन जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाणी व्यवस्थापन करायला पाहिजे. उन्हाळा असेल तर 3 ते 4 दिवसांना पाणी द्यायला हरकत नाही. वापसा कसा आहे आणि जमिनीचा पोत कसा आहे याच्यावर डिपेंड करते. तर पाणी व्यवस्थापन करताना जमिनीचा मगदूर तसंच जे टेम्परेचर आहे, तापमान आहे त्या हिशोबानं पाण्याचं वापसा त्या हिशोबानं आपण ते पाणी देण्याचं 2 ते 3 दिवसांना उन्हाळ्यामध्ये पाणी देणं गरजेचं आहे. रब्बीमध्ये असेल तर 5 ते 6 दिवसाच्या अंतरानं पाणी दिले तरी चालेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असे बी काही प्रश्न आहे की त्याच्यामध्ये ते पिवळे पडायला लागले किंवा वाढ होत नाही. अशा हिशोबामध्ये जर आपण फवारणीचा जर विचार केलं तर त्याच्यामध्ये आपण फवारणीच्या माध्यमातून युरिया, नॅनो युरिया फवारू शकतो. जर ॲडव्हान्स कंपनीचा काजू जर मिळाला सिलिकॉन बेस 2% तर एकदम बेस्ट काळोखी, हिरवेपण, तजेलदार आणि लुसलुशीत असा पानं तयार होतात. तसंच वाढसुद्धा चांगली होते. मार्केटला टिकून म्हणजे जो हिरवा कोथिंबीर आहे ही टिकून राहण्याची क्षमता सुद्धा वाढते. शक्यतो काजू हे प्रति 10 लिटर पाण्यामध्ये 30 mlच्या हिशोबानं जर स्प्रे केलं तर एकदम बेस्ट रिझल्ट दिसून आलेले शेतकऱ्याचे अनुभव आहेत. त्या बेसवर मी काजू रिकमेंडेशन नक्की करेल. तसंच युरिया आणि बुरशीनाशक साफ पावडर ज्याला आपण म्हणू किंवा साधं M45 धुकं आणि धुई येत असल्यामुळं बुरशीनाशक, काजू आणि युरिया हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून फवारू शकता. जर काळा मावा, थ्रिप्स, पांढरी माशी आणि नागाळीसारखे जर त्याच्यामध्ये जर दिसत असेल तर तुम्ही निंबोळी अर्क 10,000 ppmचं स्प्रे करायला पाहिजे. केमिकली जास्त वापर न केलेलं बरं, कारण हे कंझ्युम करणारे प्रोडक्ट आहे जे की दैनंदिन आहारामध्ये कोथिंबीरचा वापर होत असल्यामुळे केमिकलचा वापर टाळलेलं कधी चांगला, जेणेकरून शारीरिक जी हानी आहे ती होणार नाही. तर कडुनिंब म्हणजे निंबोळी अर्क 10,000 ppm, 10,000 parts per million हे तीव्रतेचे आपण अळी नागाळी कंट्रोल करण्यासाठी वापरू शकतो. तसंच याची जी काढणी आहे ती संध्याकाळी, शक्यतो संध्याकाळी काढणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ज्या स्थितीमध्ये काढलेले आहे त्याच कंडिशनमध्ये आपण सकाळी मार्केटला पोहोचू शकू. काढणी केल्याच्या नंतर जी माती लागलेली ही स्वच्छ पाण्याने धुवून चांगलं पॅकिंग जे टोपलं आहे त्याच्यामध्ये पॅकिंग केलेलं कधीही बरं, जेणेकरून त्याची प्रतवारी खालावणार नाही आणि मार्केटमधले रेट जे आहेत ते चांगल्या चांगल्या भेटेल. कोथिंबीरचं जे उत्पन्न आहे हे एकरी 2 ते 3 टनापर्यंत होऊ शकते. काही असे पण आपण मार्केटला अशी पोझिशन पाहिलेली आहे की 10 रुपयाला एक झाड अशी कंडिशन येऊन जाते एप्रिल मे महिन्यामध्ये. तर कॉम्पिटिशन तर खूप आहे, कारण हे कमी दिवसाचे पीक आहे. 25-30 दिवसाचं पीक म्हणजे याच्यामध्ये स्पर्धा पण खूप आहे. तर या स्पर्धेमध्ये फक्त ते शेतकरी टिकू शकतात ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे. हा विशेष म्हणजे एक अजून आहे, ज्या वेळेला आपण एप्रिल मे महिन्यामध्ये किंवा मार्च, फेब्रुवारी मार्चमध्ये जे शेतकरी व्यवस्थापन करणार आहेत तर याच्यामध्ये जे उष्ण लाट आहेत, उन्हाळ्यामध्ये 36 का 45, 46, 48 पर्यंत तापमान जाते. तर अशा वेळेला आपण त्याला चारही बाजूने त्याला जे वारा येतो त्याला अडथळा निर्माण करण्यासाठी आपले जे बी खराब कपडे म्हणजे साडी असेल, धोतर असेल, याचा आपण त्याला कंपाऊंड बनवू शकतो, जेणेकरून जे वेगाने येणारे वारे आहेत हे त्याला टाळल्या जाईल आणि त्या उष्णतेचा जो फटका आहे त्या पिकावर किंवा त्या कोथिंबीर या प्लॉटला जास्त त्याचा फटका न बसता झाडाला करपणार नाही आणि पिवळेपण सुद्धा येणार नाही. यासाठी आपण ते सुद्धा चांगल्या पद्धतीने स्वस्तात आणि मस्त करू शकतो. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्सला कळवा आणि असेच आपल्याला कोणत्याही पिकाविषयी किंवा शेतीविषयक जी माहिती पाहिजे असेल तर ते मला सुचवा, जेणेकरून मी त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ बनवून किंवा ती माहिती पुरवण्याचं काम करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे हे सगळ्यात आधी पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तसंच व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.